नमस्कार मंडळी, मी तुमचा स्वप्नील हळदे. Zindagi Vibes या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि शक्तिपीठ समजल्या जाणाऱ्या ठिकाणी. ते ठिकाण आहे श्री गरजाई वाघजाई काळकाई मंदिर. हे ठिकाण निसर्गरम्य सौंदर्याने भरलेले आहे. हे फक्त श्रद्धेचे स्थान नव्हे. तर चला आज आपण सुरुवात करूया आता आपल्या भटकंतीला. मित्रांनो, आपण आलेलो आहे श्री देवी गरजाई वाघजाई काळकाई मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आणि आपण आता इथून आतमध्ये जातोय. तुम्हाला मंदिराचा मी परिसर दाखवतो, मंदिर दाखवतो. तर चला जाऊया. मित्रांनो, या मंदिराची ओळख करून देतो तुम्हाला. गरजाई, वाघजाई आणि काळकाई या तीन देवींची ही जागृत भव्यस्थाने आहेत. हे ठिकाण गावकऱ्यांचा श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. इथे अनेक भक्त नवस फेडण्यासाठी येतात. चला तर मग दाखवूया तुम्हाला आतमध्ये या मंदिराच्या जवळून तुम्हाला ओळख करून देतो. पुढे जातो. या देवींची मूळ कहाणी लोककथांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सांगितली जाते, पण सगळ्याच कथा या देवींच्या शक्ती आणि भक्तीवर आधारित आहेत. तर मित्रांनो, हे मंदिर तुम्ही पाहू शकता किती अतिशय सुंदर आणि शांत ठिकाणी वसलेले आहे. मंदिराचा इतिहास व त्याची वैशिष्ट्ये ही वेगवेगळी आहेत. आपण जाणून घेऊयात या मंदिराच्या इतिहासाबाबत. इथल्या जो केअरटेकर आहेत, जे या मंदिराचे व्यवस्थापन सांभाळतात, त्यांना विचारूयात आपण पुढची माहिती. थोडीशी माहिती द्या या जागेच्या संदर्भातली.
जागेवर पूर्ण जागा मंदिरी गावाचीच जागा आहे.
हां
कोणी गावाने पूर्ण नवीन मंदिर बांधलं 8 वर्षासाठी पूर्ण.
हां
त्याच्यामध्ये सर्व आपले नवरात्राचा कार्यक्रम होतो, जत्रा होते अक्षय तृतीयेच्या दिवशी, नवरात्रीचा कार्यक्रम असतो.
हम्म हम्म अच्छा.
बाकी कार्यक्रम म्हणजे नवरात्राचं जर असेल ना, नवी वाड्यांचे पारे दिलेले असतात.
कशा पद्धतीचे कार्यक्रम इथे? हां.
माळ लागते आज ह्या वाडीने करायचं, उद्या दुसऱ्या वाडीने करायचं, लास्टला गावातला पारा असतो.
अच्छा.
त्याच्यानंतर आपली मे महिन्यामध्ये जत्रा येते.
ओके.
जत्रा आल्याच्यानंतर एक गणपती श्रावण महिन्यामध्ये लोक वगैरे येत जातात, पाया बिया पडायला सर्व येतात.
पाया पडायला येतात.
आणि वर्धापनच्या दिवशी पूजा असते गावची आणि संध्याकाळी 10 वाजेपर्यंत, 10-11 वाजेपर्यंत कार्यक्रम असतो.
बरोबर.
कीर्तन वगैरे ठेवतात गावात.
अच्छा अच्छा.
हरिपाठ होतो, भजन वगैरे करतात.
हां. मित्रांनो, तुम्ही पाहिलं इथे कुठल्या पद्धतीचे इथे कार्यक्रम राबवले जातात आणि त्याकरता ह्या सर्व जो परिसर आहे सुशोभित ठेवण्यासाठी काका इथे काम करत असतात. नक्कीच त्यांना काहीतरी मानधन देत असतील, पण एवढा मोठा परिसर, मंदिराच्या आतला परिसर, बाहेरचा परिसर करणं फार मोठी गोष्ट आहे.
हो, एकट्याला पण भारी पडत आहे.
काका, हे ह्याचं महत्त्व सांगू शकता?
हे आमचं खरखांब आहे. लाट फिरते ना, आपण जत्रा बोलतो ना मेन अक्षय दिवशी, ते एक खरखांब आहे.
हा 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 हा
याच्यावरती बगाड असतो. बगाडावरती ही लाट आहे बघा या लिंगाची, ती वरनं फिरवतात असं.
हा. अच्छा,
गळ वगैरे लागतात मानकऱ्याला.
लाट फिरवण्याचं या ठिकाण आहे ना?
हां,
बरं बरं. आणि हा पूर्ण गार्डनचं काम तुम्हीच करतात?
हो, पूर्ण सर्व
आता तुम्ही हे गार्डन, हे बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे हे आता फुलझाडं लावलेली आहेत, ते त्यांनी गार्डनिंगचं पण काम केलेलं आहे.
हे कटिंग विटिंग सर्व केलं.
हा एवढा मोठा परिसर ते चांगल्या पद्धतीने सुशोभित ठेवण्याचा प्रयत्न करतायत. फार फार छान वाटतं इथे येऊन आल्यानंतर, असं प्रसन्न असं वातावरण. नक्कीच इथे ज्या वेळेस माणसाला असं वाटेल की स्ट्रेस आलाय, डिप्रेशन आलंय, फार मोठी चिंता असेल, तर इथे येऊन नक्की या परिसरात येऊन बसा, तुम्ही थोडा वेळ घालवा.
हो.
नक्कीच तुमचा जो काय स्ट्रेस आहे तो कमी होण्यासाठी संधी मिळेल. मित्रांनो, या मंदिराचा इतिहास अनेक वर्षापूर्वींचा आहे. स्थानिक गावकरी सांगतात की हे मंदिर एक सिद्ध जागा असून येथे देवींच्या दर्शनाने अनेक लोकांची इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंदिराची रचना ही पारंपरिक पद्धतीची असून देवींच्या मूर्ती अत्यंत देखण्या आणि जिवंत वाटणाऱ्या आहेत. सण, जत्रा आणि उत्सवांमध्ये इथे विशेष होम हवन केले जाते. तर बघू शकता तुम्ही, हे अतिशय सुंदर असं शांत असं हे ठिकाण आहे आणि या मंदिराची रचना अतिशय पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. देवींच्या मूर्ती अजून जवळून तुम्ही पाहिल्यात तर अत्यंत देखण्या आणि जिवंत वाटणारे आहेत. मंदिराचा परिसर आणि निसर्ग हे पाहताना आपले मन प्रसन्न होते. शिवाजी विठोबा मोरे यांचे वडील आहेत, ते या मंदिराच्या स्थापनेशी संबंधित होते, बरोबर आहे.
होय. हां, बरोबर.
त्यांना बऱ्याचशी माहिती असू शकते, आपण त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. त्या देवीच्या इतिहासाच्या संदर्भातली माहिती थोडीशी कमी आहे त्यांच्यामध्ये, पण त्यांचं म्हणणं आहे की कुणाला अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर ते येऊन इथे श्रद्धेने इथे नवस करतात किंवा काय करतात, त्यांच्या हाकेलाही धावून येणारी ही देवी आहे Garjai Vaghjai काळकाई देवी.
चालेल.
आणि ह्या देवींचं जे आहे काय त्यांचं नातं कसं आहे Garjai Vaghjai काळकाई?
बहिणी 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 बहिणी
ह्या बहिणी बहिणी. अच्छा, म्हणजे आपल्याला थोडीशी माहिती मिळालेली आहे जे ह्या तिघी बहिणी आहेत Garjai Vaghjai काळकाई.
बहिणी चालतं.
तुमच्याकरता काहीतरी नवीन घेऊन आलो आहे आज. ट्रेकिंग व्यतिरिक्त काहीतरी वेगळं दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न होता. हे धार्मिक स्थळ दाखवण्याचा एकच हेतू होता की आपल्या कोकणामध्ये अजूनही असे बरेचसे धार्मिक स्थळं, अजूनही प्रेक्षणीय स्थळं आहेत आपल्याकडे फिरण्यासारखी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी नक्कीच तुम्ही इथे या. तुम्हाला जर इथे यायचं असेल, ह्या स्थळी यायचं असेल तर तुम्हाला चिपळूणला यावं लागेल आणि चिपळूणवरून तुम्हाला बस, रिक्षा, ऑटो रिक्षा ह्याच्या फॅसिलिटीज आहेत. डायरेक्ट तुम्हाला आमडस ह्या ठिकाणी इथे यावं लागेल या स्थळाला भेट देण्याकरता. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर भरघोस अशा तुम्ही लाईक्स द्या, इतरांनाही शेअर करा आणि तुम्ही नव्याने माझा चॅनल जर पाहत असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही भन्नाट असे तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील याची 100% गॅरंटी देतो. चला तर मी आता तुमची रजा घेतो. मिळूया पुढच्या नवीन भन्नाट आणि काहीतरी वेगळ्या अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.